गुरुकिल्ली यशाचीच्या आजच्या भागात आज आपण नीट परीक्षेचा रिझल्ट हा नुकताच लागलेला आहे याविषयी माहिती घेणारच आहोत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची देखील खूपशी धावपळ आता आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे अनेक विद्यार्थी नेमकं परीक्षेचं नियोजन कसं करावं याविषयी देखील गोंधळात आहे आणि याच विषयी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत प्रज्वल जाधव सर. सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत करते.
धन्यवाद.
थोडक्यात मी सरांची देखील ओळख करून देते. सर एज्युकेशन ओव्हरसीजचे सिनियर ॲडवायझर आहेत, त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांना सरांनी आजपर्यंत मार्गदर्शन देखील केलेलं आहे. गेल्या काही वर्षांपासूनच ते या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि असंख्य विद्यार्थ्यांनाही सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. सर, नीट 2020चा रिझल्ट लागलेला आहे आणि भारतातील प्रवेश प्रक्रिया यावर्षी लांबणीवर देखील गेलेली आहे, तर विद्यार्थ्यांवर आणि त्यांच्या शिक्षणावर याचा नेमका काय परिणाम होईल, काय सांगाल?
निश्चितच अतिशय महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर देण्या अगोदर आपण नक्की नीट 2020 चे कट ऑफ किंवा क्वालिफाईंग स्कोर्स काय आहेत ते पाहूया. तर ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी नीट 2020 मध्ये 147 मार्क्स आणणं अनिवार्य आहे. त्यासोबतच जी रिझर्व्ह कॅटेगरी किंवा कास्ट कॅटेगरी मधील विद्यार्थी आहेत त्यांना 113 मार्क आणणं नीटमध्ये अनिवार्य आहे. जर या मार्क्सपेक्षा अधिक मार्क विद्यार्थ्यांना भेटले असतील तर ते क्वालिफाय असं कन्सिडर केले जाते. त्यासोबतच आपण सर्वांना माहित आहे की वैद्यकीय क्षेत्रामध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर नीट ही बंधनकारक परीक्षा आहे. MBBS, BDS त्यासोबतच आयुष कोर्सेस जे असतात म्हणजे आयुर्वेदा, युनानी, सिद्धा, होमिओपॅथी अशा कोर्सेससाठीही नीट बंधनकारक आहे. आपण सर्वांना माहित आहे की सरासरी सप्टेंबरमध्ये नीटची परीक्षा झाली, एक महिन्यानंतर ऑक्टोबरमध्ये नीटचा निकालही आला आणि आज आपण नोव्हेंबरमध्ये आहोत. सेंट्रल काउन्सिलिंग राऊंड जे आहेत भारताचे त्याचे रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत ऑलरेडी. महाराष्ट्राची जी स्टेट काउन्सिलिंग राऊंड आहेत अजूनपर्यंत अद्याप त्यांचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं नाही आहे. बऱ्याचशा कारणांमुळे जी भारतातली महाराष्ट्रातील MBBS प्रवेश प्रक्रिया आहे ती लांबीवर जाणार आहे. तर आता नक्की विद्यार्थ्यांनी काय करावं? बरेचसे विद्यार्थी असतील जे मेरिटमध्ये आले असतील आणि अशा विद्यार्थ्यांना भारताच्या एका चांगल्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ऍडमिशन भेटण्याचे चान्सेसही अतिशय हाय आहेत. पण बरेचसे असेही विद्यार्थी असतील जे फक्त नीटची परीक्षा हे क्वालिफाय झाली असतील.
अगदी.
तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक मार्ग असतो, एक ऑपॉर्च्युनिटी असते किंवा ऑप्शन असतो, तो म्हणजे परदेशी MBBS करण्याचा. पण ज्यावेळेस आपण परदेशी MBBS करण्याचा विचार करतो तर सध्याच्या स्थितीला परदेशातील युनिव्हर्सिटीजचे ऍडमिशन हे चालू झालेले आहेत आणि लवकरच काही दिवसांमध्ये रजिस्ट्रेशन हे क्लोजही होणार आहे. तर आपल्या मार्फत असे जेही विद्यार्थी असतील जे क्वालिफाय झालेले आहेत किंवा असे विद्यार्थी ज्यांना वाटतं की भारतामध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये त्यांना ऍडमिशन एका गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये भेटणार नाही, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपल्याशी एज्युकेशन ओव्हरसीज संपर्क साधावा आणि ती जी संधी आहे परदेशी MBBSचं स्वप्न पूर्ण करायची त्याला मिस आउट नका करू आणि तुम्ही एनरोल व्हा लवकरच MBBSचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी.
अगदीच. आणि आत्ताच तुम्ही MBBSचा देखील उल्लेख केलेला आहे, तर MBBS करण्यासाठी देश निवडताना विद्यार्थी आणि पालकांनाही बऱ्याच समस्यांना सामोरं जावं लागतं, अनेक अडचणी असतात, अनेक संभ्रम असतात, तर याविषयी तुम्ही विद्यार्थी पालकांना काय सांगाल?
निश्चितच अमृता, जसं तुम्ही म्हणालात की अनेक देश असतात, अनेक संभ्रम असतात विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये. आपण सर्वांना माहिती आहे, जेव्हा MBBS in abroad असा विचार आपल्या मनात येतो तेव्हा रशिया, Ukraine, Georgia, Philippines, Kyrgyzstan, Kazakhstan, Caribbean countries असे बरेचसे ऑप्शन्स आपल्या समोर असतात. तर जेवढे जास्त कंट्रीज तेवढं जास्त कन्फ्युजनही असतं. विद्यार्थ्यांना, पालकांना बरेचसे SMS येतात, बरेचसे कॉल्स येतात की ही युनिव्हर्सिटी चांगली आहे, ही कंट्री चांगली आहे.
अगदी.
पण मी विद्यार्थ्यांना, पालकांना सांगू इच्छितो की तुम्ही या कॉल्स आणि SMS वर जी इन्फॉर्मेशन दिली जाते त्याच्यावर विश्वास न ठेवता स्वतः जाच करावी. आजकाल इंटरनेट फॅसिलिटी आहे, त्याच्यावर जाऊन ती इन्फॉर्मेशन जी दिली जात आहे ती करेक्ट आहे किंवा नाही त्याची जाची विद्यार्थी आणि पालकांनी करावी. त्याच्यानंतर अजून एक संभ्रम असं पसरवलं जातं की कधीही इंग्लिश स्पीकिंग कंट्री निवडावी. तर तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, जगातील 200हून जास्त कंट्रीज आहेत, त्याच्यात फक्त बोटावर मोजण्या इतकेच कंट्रीज आहेत जे इंग्लिश स्पीकिंग कंट्रीज आहेत.
बरोबर.
बऱ्याचशा वेळेला सांगितलं जातं की एक ही जी कंट्री आहे ती इंग्लिश स्पीकिंग कंट्री आहे का, कारण की तिकडची जी लोकसंख्या आहे ती इंग्लिश बोलते. तर मी सांगू इच्छितो, भारत ही USA नंतर दुसरी अशी कंट्री आहे जिथे सर्वाधिक इंग्लिश बोलणारे व्यक्ती राहतात. त्याचा अर्थ हा नाही की भारत ही इंग्लिश स्पीकिंग कंट्री आहे. त्याच्यामुळे हा जो एक संभ्रम आहे विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये तो दूर करायला हवा. दुसरी अधिक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कॅरेबियन कंट्रीजमध्ये MBBS. विद्यार्थ्यांना सांगितलं जातं की कॅरेबियन कंट्रीज हे USA मध्ये आहे, पण असं नाही आहे. कॅरेबियन कंट्रीज जसं गयाना, बार्बेडोस, जमायका ह्या सर्व कंट्रीज नॉर्थ अमेरिकामध्ये आहेत आणि USAचा भाग नाही. तर तिकडे सांगितलं जातं स्वस्तामध्ये अफोर्डेबल एज्युकेशन होतं. पण जर रियालिटी तुम्ही पाहिली, एक उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याकडे बरेचसे असे विद्यार्थी आहेत जे कॅरेबियन कंट्रीजमध्ये शिकण्यासाठी गेले, अफोर्डेबल एज्युकेशनचे प्रॉमिसेस केलेले, पण तिथे गेल्यावर असं कळालं की 12 ते 15 लाखाचा वार्षिक खर्च कॅरेबियन कंट्रीजमध्ये होत आहे. तसे बरेचसे फॉल्स स्टेटमेंट्स विद्यार्थ्यांना देण्यात येतात. तर मी आपल्या मार्फत विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, कुठलीही कंट्री, कुठलीही युनिव्हर्सिटीचं जर काहीही कन्फ्युजन असेल तर निश्चितच खाली दिलेल्या नंबरवर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण एक संदर्भात डिस्कशन करूया, चर्चा करूया आणि फॅक्च्युअल आणि ट्रू इन्फॉर्मेशन नक्कीच शेअर होईल विद्यार्थी आणि पालकांसोबत.
अगदीच. आता तुम्ही जो उल्लेख केला की खरं तर इंग्रजी भाषेविषयी प्रचंड गैरसमज देखील असतात. अनेक विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षण घ्यायचं असतं, मात्र भाषा कुठेतरी आपल्याला येते की नाही येते यावरच विद्यार्थी घाबरतात. तर अतिशय महत्त्वाची माहिती सर या ठिकाणी तुम्ही दिलेली आहे. सरांचे नंबर देखील स्क्रीनवर आहेत. ज्या विद्यार्थ्यांना, पालकांना याविषयी मनात कोणतीही शंका असेल तर सर आपल्यासोबत आहेत. सर नक्की तुम्हाला मार्गदर्शन करतील. सर, आजकाल MBBS करताना अब्रॉडमध्ये किती कालावधी लागतो यावर देखील प्रश्नचिन्ह असतं. याशिवाय कुठल्या देशामध्ये किती कालावधी लागतो याबद्दल देखील अनेकांना माहिती नसते, तर याविषयी काय सांगाल?
निश्चितच अमृता, कुठल्या कंट्रीमध्ये MBBS चा कालावधी किती ह्याबद्दलही बरंचसं कन्फ्युजन पसरवलं जातं विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये. तर ऑन अन ॲव्हरेज जर आपण पाहाल तर 5 ते 6 वर्षाचा MBBS चा कालावधी असतो परदेशामध्ये. पण काही वेळेला काय होतं की काही एजन्सीज विद्यार्थ्यांना, पालकांना कॉल करून सांगतात की MBBS चा कालावधी परदेशामध्ये BS programme केल्यानंतर फक्त 3 वर्षाचा आहे, फक्त 4 वर्षाचा आहे, फक्त 2 वर्षाचा आहे. असे फॉल्स इन्फॉर्मेशन आणि फॉल्स स्टेटमेंट विद्यार्थ्यांना आणि पालकांना दिले जातात. तर मी आपल्या मार्फत सर्व विद्यार्थी आणि पालकांना सांगू इच्छितो, असं काहीही नाही आहे. जर तुम्ही official duration of MBBS in abroad बघाल तो साधारण 5 ते 6 वर्षाचा आहे. जर तुम्ही रिड्युस्ड ड्युरेशन मधून परदेशातून शिकून येत असाल तर MCI, जी आता NMC झालेली आहे, नॅशनल मेडिकल कमिशन, ही तुमची डिग्री मान्य किंवा व्हॅलिड धरणार नाही. त्याच्यामुळे बऱ्याचशा एजन्सीज NMC आणि MCI ची नोटीस दाखवून एक फॉल्स स्टेटमेंट विद्यार्थ्यांमध्ये पसरवत आहे. तर विद्यार्थ्यांनी या फॉल्स स्टेटमेंटचा बली पडू नये, स्वतः जाच करा, आपल्या काउन्सिलर्स, ऍडवायझर्सशी कॉन्टॅक्टमध्ये या आणि जी खरी आणि ट्रू इन्फॉर्मेशन आहे MCI आणि NMC च्या गाईडलाईन्स अंतर्गत ती जाणून घ्या आणि मगच तुमचा निर्णय घ्या.
अगदीच. त्यामुळे कुठेही ऍडमिशन घेण्यापूर्वी खरं तर तज्ज्ञांचा सल्ला योग्यरित्या घेणं तितकंच महत्त्वाचं असतं. सर, आजच्या आपल्या विषयाकडे तर आपण वळणारच आहोत, पण त्याआधी म्हणजे जॉर्जियातील मेडिकल युनिव्हर्सिटीज निवडताना नेमक्या कोणकोणत्या महत्त्वाच्या बाबा ठरू शकतात याविषयी देखील मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
निश्चितच आहे. आता जॉर्जिया 2020 मध्ये एक अतिशय पॉप्युलर डेस्टिनेशन आहे MBBS साठी आणि महाराष्ट्रातील बऱ्याचशा विद्यार्थी आणि कल हा जॉर्जियामध्ये वळत आहे. आता त्याचे बरेचसे कारण आहेत. ते म्हणजे जॉर्जियामध्ये वर्ल्ड रिनाउंड एज्युकेशन आहे. जॉर्जियामधील ती जी डिग्री असते ती संपूर्ण जगामध्ये, फक्त जॉर्जिया आणि भारतात नाही तर USA, UK, Canada, Australia, संपूर्ण युरोपमध्ये आणि UAE कंट्रीजमध्येही व्हॅलिड असते. आता जेव्हा मी डिग्री तुमची कुठे व्हॅलिड असते ह्याच्याबद्दल बोललो आहे, तर सर्वप्रथम आपल्याला बघायला हवं की जी युनिव्हर्सिटी आपण निवडत आहोत ती युनिव्हर्सिटी MCI किंवा NMC अधिकृत आहे किंवा नाही. हा तर एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे आणि प्रत्येक विद्यार्थी आणि पालक या फॅक्टरकडे तर नक्कीच बघतो. पण अजून एक फॅक्टर इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे त्या युनिव्हर्सिटीला ECFMG म्हणजे Education Commission for Foreign Medical Graduate हे जे मान्यता किंवा अक्रेडिटेशन आहे ते त्या पर्टिक्युलर युनिव्हर्सिटीला आहे किंवा नाही हे बघणं गरजेचं आहे. ते का, तर पुढे जाऊन असेही विद्यार्थी असतील ज्यांना PG, आंतरराष्ट्रीय PG परीक्षा द्यायची असेल, ती म्हणजे USMLE, United State Medical Licensing Exam. ही परीक्षा जर विद्यार्थ्यांना द्यायची असेल तर त्यांच्या युनिव्हर्सिटीला ECFMG असणं गरजेचं आहे. आणि ते अप्रुव्हल्स जर जॉर्जियामधील युनिव्हर्सिटीला बघाल तर Tbilisi State Medical University, Caucasus International University, European University अशा बऱ्याच युनिव्हर्सिटीजला अक्रेडिटेशन आहे. तर मी विद्यार्थी आणि पालकांना हे आवर्जून सांगू इच्छितो की जॉर्जियामधील युनिव्हर्सिटी निवडताना किंवा परदेशातील कुठलीही युनिव्हर्सिटी निवडताना ती युनिव्हर्सिटी NMC approved आहे किंवा नाही हे बघणं गरजेचं आहे, जे आपण www.mciindia.org या वेबसाईटवर किंवा आता जी www.nmc.org website आहे त्याच्यावर चेक करू शकता. त्यासोबतच ECFMG approval आहे किंवा नाही त्या युनिव्हर्सिटीला हे बघणंही गरजेचं आहे, जे तुम्ही www.ecfmg.org वर जाऊन चेक करू शकता. बऱ्याचशा वेळेला विद्यार्थी परदेशात जातात, युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घेतात, नंतर जेव्हा त्यांना USMLE ची ही जी PG परीक्षा आहे ती द्यायची असते तेव्हा त्यांना कळते की त्यांच्या युनिव्हर्सिटीला ती मान्यता नाही आणि ती ती परीक्षा देऊ शकत नाही. त्याच्यामुळे कधीही अशी युनिव्हर्सिटी निवडावी जी MCI आणि ECFMG approved आहे.
अगदीच, त्यामुळे युनिव्हर्सिटी निवडताना देखील कोणकोणत्या बाबी लक्षात घ्यायला हव्या याविषयी तुम्ही सांगितलेलं आहे. या महत्त्वाच्या बाबींसोबत आजच्या चर्चेचा मुद्दा म्हणजे जॉर्जियामधील कौकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी, तर याबद्दल देखील तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
निश्चितच आता जसं आपण थोड्या वेळ अगोदर अक्रेडिटेशन किंवा मान्यतेबद्दल बोललो, तर जॉर्जियामधील कौकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी ही जॉर्जियाची राजधानी म्हणजे टिब्लिसी शहरातच आहे. त्याच्यानंतर मान्यता, कौकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीला NMCचं मान्यता आहे, त्यासोबतच आंतरराष्ट्रीय मान्यतामध्ये वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची मान्यता आहे आणि ECFMG जसं मी आत्ताच बोललो त्याचीही मान्यता आहे. त्याच्यामुळे कौकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमधून जेव्हा एक विद्यार्थी शिकतो तेव्हा त्याकडे एक ओपन डोअर ऑफ ऑपॉर्च्युनिटी असते संपूर्ण युरोपमध्ये, US, UK, कॅनडामध्ये आणि भारतात. तर असं एक वाईड एक्सपोजर असणारी युनिव्हर्सिटी आहे कौकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी. त्यासोबतच कौकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी 1995ला स्थापन झाली, 25 वर्षापेक्षा अधिक मेडिकल एक्सपिरियन्स आहे या युनिव्हर्सिटीला. युनिव्हर्सिटीमधले जे फॅकल्टीज आहेत ते USMLE pass faculties आहेत. USMLE जगातली एक टॉप मोस्ट मेडिकल एक्झाम आहे आणि अतिशय टफ एक्झाम ही आहे. तर असे फॅकल्टीज ज्यांनी ही परीक्षा क्वालिफाय केलेली आहे, ही फॅकल्टीज विद्यार्थ्यांना, आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना कौकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये शिकवतात. त्याच्यामुळे एक अतिशय वाईड एक्सपोजर आणि मेडिकल एक्सपिरियन्स हा विद्यार्थ्यांना त्या फॅकल्टीज कडनं भेटतो.
त्याच्यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे CIUचं संपूर्ण जॉर्जियामध्ये सेकंड लार्जेस्ट कॅम्पस आणि इन्फ्रास्ट्रक्चर आहे. त्यासोबतच कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये टिबलिसीची सेकंड बेस्ट अवॉर्ड विनिंग लायब्ररीही आहे. तर ह्या ज्या सर्व ॲडिशनल सुविधा आहेत कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये, त्यासोबतच महाराष्ट्रातील विविध गावातून, शहरातून विद्यार्थी आज CIU मध्ये शिकत आहेत. याच सर्व कारणांमुळे कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी मध्ये महाराष्ट्रीय विद्यार्थ्यांचा किंवा भारतातील विद्यार्थ्यांचा एक कल आहे, एक वळण आहे की CIUचा एक भाग व्हावा आणि त्यांचं MBBSचं स्वप्नही पूर्ण करावं.
अगदीच. त्याचबरोबर सर, बरेच असे देखील विद्यार्थी आहेत ज्यांना MBBS नंतर PG देखील करायची आहे. मग अशा विद्यार्थ्यांनी युनिव्हर्सिटीज निवडताना कुठल्या बाबींकडे विशेषतः लक्ष द्यायला हवं?
निश्चितच अमृता, आम्ही एज्युकेशन ओव्हरसीज मध्ये फक्त MBBS नाही तर MBBS नंतरचा जो PGचा प्रवास असतो त्याच्याकडेही विद्यार्थ्यांचा फोकस घेऊन जातो आणि विद्यार्थ्यांना तसं मार्गदर्शनही करतो. आता जसं तुम्ही विचारलं की PGच्या काय सुविधा आहेत किंवा PGच्या काय सोयी सुविधा आहेत कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये, तर आपल्या मार्फत मी सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की CIU मध्ये आपण पहिल्या वर्षीपासूनच मोफत USMLE ची कोचिंग प्रोव्हाइड करतो. त्याच्यामुळे पहिल्या वर्षीपासून जेव्हा तुम्ही तुमचा MBBS चा प्रवास सुरू करता तेव्हापासून तुम्ही फोकस्ड असता USMLE च्या परीक्षेसाठी. आपल्या सर्वांना माहिती आहे की USMLE ची परीक्षा ही तीन भागांमध्ये असते, स्टेप 1, स्टेप 2 आणि स्टेप 3. या परीक्षेसाठी स्पेशल युनिव्हर्सिटीमध्ये स्कॉलरशिप प्रोग्राम्स ही आहे आणि हा जो स्कॉलरशिप प्रोग्राम आहे तो आहे 25,000 US डॉलर्सचा, म्हणजेच भारतीय करन्सीमध्ये 18 लाख रुपयांची स्कॉलरशिप ही विद्यार्थ्यांना USMLE साठी भेटते. जसं मी काही वेळापूर्वी सांगितलं की युनिव्हर्सिटीचे जे फॅकल्टीज आहेत, म्हणजे जे शिक्षक आहेत, ते USMLE qualified शिक्षक आहेत. त्याच्यामुळेच USMLEचं मार्गदर्शन आणि MBBSचं शिक्षण या दोन्ही डिपार्टमेंट्समध्ये फॅकल्टीज आणि शिक्षक हे अतिशय जास्त एक्सेल करतात. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील भरपूर विद्यार्थी आहेत जे सध्या स्थितीला USMLEच्या या कोचिंगचा, या मोफत कोचिंगचा, त्यासोबतच USMLE स्कॉलरशिपचा लाभ उचलत आहेत. आणि मला निश्चितच भरोसा आहे येत्या काळामध्ये जो टक्का आहे भारतीय विद्यार्थ्यांचा USMLE qualify करून एक अतिशय चांगलं PG क्वालिटीचं शिक्षण USA मध्ये घेण्याचा आणि भारतात येऊन एक अतिशय चांगला डॉक्टर प्रॅक्टिस करायचा जो रेशो आहे तो नक्कीच वाढेल. आणि Caucasus International University indeed pathway to USA ज्याला आपण म्हणतो त्या फॅक्टरमध्ये जर बघायला गेलं तर जॉर्जियातील कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी एक अतिशय परिपूर्ण युनिव्हर्सिटी आहे USMLE PG साठीही आणि MBBS साठी.
अगदीच. आणि नक्कीच हा टक्का वाढेल आणि यामध्ये सर खरं तर तुमची देखील भूमिका तितकीच महत्त्वाची आहे, कारण अनेक विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षण घ्यायचं असतं, मात्र तिथपर्यंत पोहोचायचं कसं याबद्दल अनेकांना माहिती नसते. मात्र एज्युकेशन ओव्हरसीजच्या माध्यमातून तुम्ही अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतायत. जे विद्यार्थी पालक आता आपल्याला पाहतात आहेत, सरांची वेबसाईट स्क्रीनवर आहे, सरांचा नंबर स्क्रीनवर आहे, तुम्ही नक्कीच सरांशी संपर्क करू शकतात आणि मार्गदर्शन.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. आज आपण जॉर्जियामधील मेडिकल एज्युकेशन या विषयावर मार्गदर्शन घेत आहोत प्रज्वल जाधव सर यांच्याकडून. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही विद्यार्थ्यांचा टक्का कसा वाढू शकतो, जॉर्जियामधल्या युनिव्हर्सिटीज नेमक्या कशा असतात याविषयी मार्गदर्शन दिलं. मात्र आता जे विद्यार्थी परीक्षेची तयारी करतात आहे त्यांच्यासाठी लायसनिंग एक्झाम देखील महत्त्वाची असते, तर या एक्झामची तयारी नेमकी कशी करून घेतली जाते, काय सांगाल?
निश्चितच अमृता, ह्यापूर्वी कसं होतं की जे विद्यार्थी परदेशी MBBS शिकण्याकरिता जात होते त्यांना पुन्हा परत भारतात आल्यावर एक लायसन्सिंग एक्झाम द्यावी लागायची, ज्याचं नाव होतं FMG. पण आता जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया he dissolve झालेली आहे आणि NMC national मेडिकल कमिशनची स्थापना ऑलरेडी झालेली आहे. तर NMCच्या अंतर्गत जसं MBBS फील्डमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तेव्हा नीटची परीक्षा आणि त्याच्यानंतर पुन्हा MBBS complete केल्यानंतर NEXT ची परीक्षा, दोन्ही सिनारिओमध्ये जरी तुम्ही MBBS भारतात करत असाल किंवा परदेशात करत असाल तुम्हाला NEXT ची परीक्षा MBBS झाल्यानंतर देणं हे अनिवार्य आहे. तर यासाठी कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये पहिल्या वर्षीपासून NEXT ची कोचिंग असते आणि तीही मोफत असते. NEXT चे लेक्चर जे भारतातून तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत ते कोचिंग घेतात, त्यासोबतच डिजिटल कंटेंट, बुक्स असे सर्व सोयी सुविधा कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांना पुरवण्यात येते. त्यासोबतच असा एक संभ्रम आहे की NEXT ची परीक्षा अतिशय डिफिकल्ट परीक्षा असणार आहे. पण अमृता, मला असं वाटतं की 5 ते 6 वर्ष लेक्चर्स अटेंड केले, प्रॅक्टिकल्स अटेंड केले, त्यासोबतच ही NEXT ची मोफत कोचिंग घेतली तर विद्यार्थ्यांना NEXT ची परीक्षा पहिल्या अटेम्प्टमध्ये क्लिअर करण्यामध्ये काहीही इश्यू येणार नाही. आणि माझा असा विश्वास आहे की महाराष्ट्रातील आपले जे विद्यार्थी आहेत जे CIU चा भाग होणार आहेत ते निश्चितच NEXT ची परीक्षा पहिल्या अटेम्प्टमध्ये पास करतील आणि एका चांगल्या पद्धतीने भारतामध्ये प्रॅक्टिस त्यांची सुरू करतील.
अगदीच, निश्चितच विद्यार्थी पहिल्याच अटेम्प्टमध्ये ही परीक्षा पास करतील, कारण या विद्यार्थ्यांसोबत सर तुम्ही आहात आणि गेल्या अनेक वर्षांपासून या क्षेत्रात तुम्ही कार्यरत आहात. त्यामुळे विद्यार्थ्यांचं जे स्वप्न आहे की आम्हाला परदेशामध्ये MBBS पूर्ण करायचं आहे, जॉर्जिया युनिव्हर्सिटीमध्ये आम्हाला जायचं आहे, तर याविषयी मार्गदर्शन करायला सर नक्कीच तुम्ही आहात. महाराष्ट्रातीलही असे बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत जे जॉर्जियामध्ये MBBS करण्यासाठी इच्छुक असतील, तर अशा विद्यार्थ्यांना एज्युकेशन ओव्हरसिज मार्फत नेमकी काय सवलत देण्यात येते?
निश्चितच एज्युकेशन ओव्हरसीज मध्ये आम्हाला कळतं की आता कोरोनाचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि महाराष्ट्रातील बरेचसे विद्यार्थी आणि पालक ह्याचा जो परिणाम आहे तो त्यांच्यावर झालेला आहे फायनान्शियल रित्याही.
त्यासाठी मी आपल्या मार्फत सर्व विद्यार्थी आणि पालकांना सांगू इच्छितो की एज्युकेशन ओव्हरसीज हे ऑफिशियल रिप्रेझेंटेटिव्ह आहे कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीचं. आणि जेव्हा एक एजन्सी जशी एज्युकेशन ओव्हरसीज ऑफिशियल रिप्रेझेंटेटिव्ह असते, त्यावेळेस कुठल्याही पद्धतीची प्रोसेसिंग फीज किंवा ऍडमिशन चार्ज असं काहीही नसतं. एज्युकेशन ओव्हरसीज संपूर्ण ऍडमिशन प्रोसेस ही मोफत मध्ये करते, कुठलीही प्रोसेसिंग फीज न घेता. आणि प्रोसेसिंग फीज सारखी कुठलीही गोष्ट कुठलीही एजन्सी जेव्हा घेते तेव्हा एक विद्यार्थी आणि पालकांनी विचार करावा की नक्की हे ऑफिशियल रिप्रेझेंटेटिव्ह आहेत किंवा नाही. त्यासोबतच मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रातून मुंबईमधून टिबलिसी म्हणजे जॉर्जियामध्ये जो काय प्रवास होणार आहे, एअर तिकीट जे काय असणार आहे तेही विद्यार्थ्यांना एज्युकेशन ओव्हरसीज मार्फत भेटणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त कॉलेजची फीज आणि राहण्या खाण्याचा म्हणजे हॉस्टेल मेसचा खर्चच पे करायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही ऍडिशनल कॉस्ट किंवा हिडन कॉस्ट ही त्यांच्याकडनं घेतली जाणार नाही. मला असं वाटतं एज्युकेशन ओव्हरसीज ही महाराष्ट्रातील एकमेव अशी एजन्सी असेल जी कुठल्याही पद्धतीची प्रोसेसिंग फीजही घेत नाही आणि ऍडमिशन चार्जही घेत नाही. कम्प्लीट ट्रान्सपरंट प्रोसेस आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांना अशुरन्स लेटरही आमच्याकडनं भेटतं. त्यांच्याकडनं कुठली ऍडिशनल कॉस्ट किंवा एक्स्ट्रा कॉस्ट, हिडन कॉस्ट ही घेतली जाणार नाही. आपल्या मार्फत मी सांगू इच्छितो, ज्याही महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या दिलेल्या नंबर्सवर कॉल करावे.
अगदीच.
जसं मी या अगोदर सांगितलेलं की रजिस्ट्रेशन प्रोसेस ही लवकरच संपत आहे. जर आपण सांगायला गेलो तर नुकतंच 5 ते 6 नोव्हेंबर पर्यंत ही प्रोसेस संपणार आहे आणि आपण येत्या कालावधीत म्हणजे एक महिन्यामध्ये आपण जॉर्जियालाही ट्रॅव्हल करणार आहोत फिजिकलरित्या लेक्चर्स अटेंड करण्यासाठी.
अगदीच.
तर विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लगेचच दिलेल्या नंबरवर कॉल करावा.
अगदीच. अगदीच. आणि ही विद्यार्थ्यांसाठी देखील एक महत्वाची सवलत आहे जी खरं तर एज्युकेशन ओव्हरसीजच्या माध्यमातून देण्यात येते.
मी आहे, माझ्याशी चर्चा करूयात आणि ऍडवाइस.
एज्युकेशन ओव्हरसीजचे ऑफिसेस देखील महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे आणि जळगाव इथे आहेत. स्क्रीनवर सरांची वेबसाईट आहे, नंबर आहेत, तुम्ही या ठिकाणी नक्कीच संपर्क करू शकतात आणि सरांचं मार्गदर्शन मिळवू शकतात. सर, खूप खूप धन्यवाद. अत्यंत महत्त्वाचा विषय होता ज्यावर तुम्ही विद्यार्थ्यांना आणि अर्थात पालकांना देखील मार्गदर्शन केलंय. आपले खूप खूप धन्यवाद.